निसर्गाचा कोप कधी, कुठे आणि कोणावर पडेल हे सांगता येत नाही. अनेक वेळा लोक घर सोडून दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात जाण्यास घाबरतात, कारण त्यांना अपघात होण्याची भीती असते. खराब हवामानाची माहिती मिळाल्यावर सर्व योजना रद्द केल्या जातात आणि काही वेळा असे घडते की दैनंदिन कामे करत असताना अगदी घराच्या जवळ एक जीवघेणी अपघात घडतो. असाच एक हृदय पिळवून टाकणारा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूपच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये बघता बघता बहिणीच्या डोळ्यासमोरून भाऊ गायब होतो. तर या व्हिडिओमध्ये काय झालं हे पाहूया. या व्हिडिओमध्ये कॉलनीतील CCTV footage दिसत आहे. यामध्ये एक मुलगी, दोन मुलं खेळताना दिसत आहे. मुलगी खेळता खेळता एका नाल्याजवळ जाते. तो नाला पावसाने तुंब भरलेला दिसतो. पण तेवढ्यात तिचा लहान भाऊ मागून येतो आणि बघता बघताच तो त्या नाल्यात पडतो व डुबतो. आश्चर्याची बाब म्हणजे तिथे काय अपघात झाला हे मुलीलाही कळत नाही. मागून दुसरा मुलगा रडत राहतो, त्याला त्याची जाणीव करून देतो. यानंतर दोघेही पळून जातात. व्हिडिओ पाहिल्यानंतर हा व्हिडिओ इंडोनेशियातील आहे हे समजते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर सेक्शन खूपच संतापले. या सगळ्या युजरनी पालकाला जबाबदार ठरले. त्यांनी मुसळधार पावसात आपल्या मुलाकडे लक्ष न दिल्याने हे सर्व घटना घडली असे काहींचे म्हणणे आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.